काल बाजारातून ना खूप जास्त भाज्या आणल्या होत्या, पण त्या काही निवडून ठेवल्याच नव्हत्या, कारण रात्री एवढा वेळ नव्हता माझ्याकडे की मी सगळ्या भाज्या निवडून ठेवेल म्हणून. सगळं वरच्यावर असंच असंच ठेवून दिलं होतं. आणि आज वेळ भेटल्यानंतर ना मग पावटा निवडायला घेतला. पावटा खूप जास्त खराब होता, त्यात सगळे किडे आळ्याच होत्या. कसं बसं निवडून घेतलं आणि मग रात्रीचं जेवण बनवायला सुरुवात केली. तर आज शेपूची भाजी बनवत होते. माझी शेपूची भाजी इतकी फेवरेट झाली ना की काय सांगू तुम्हाला. मला पहिल्यांदा शेपूचा वास पण आवडत नव्हता, पण आता खूप फेवरेट झाली आहे. कालच्या बाजारातून कैरी आणली होती. कच्ची कैरी खायला मला खूप जास्त आवडते. सगळ्या भाज्या व्यवस्थित स्टोअर करून ठेवल्या फ्रीजमध्ये, ज्या की आठवड्याभर आता मला आरामात जातील. इथं छान अशी भाजी तयार तयार झालेली होती शेपूची भाजी. आणि भाजी झाल्यानंतर ना वरून तेल टाकून मग झाकून ठेवायची. त्याच्याने ना भाजीची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. भाजी झाल्याच्या नंतर मग इकडे चपाती बनवायला घेतली आणि पीठ जरासं जास्त शिल्लक राहिलं होतं, सो मग त्याची चपाती बनवत होते. पण त्याची चपाती मला काही व्यवस्थित बनवता आलीच नाही. एकदम अशी कडक कडक झाली होती चपाती आणि लाटताना पण ते जे बेलणं आहे ना चल चिकटून बसत होती. सो मग कसं बसं लाटून घेतलं. काम होऊन बसते का नाही तोपर्यंत धनुषला ना कोकम सरबत प्यायची इच्छा झाली आणि त्याला कोकम सरबत आता खूप जास्त आवडायला लागले, म्हणून मग त्याच्यासाठी ते बनवून दिलं. आणि हे ऑफिसवरून आल्याच्या नंतर ना मग आम्ही जेवण करायला घेतलं. तर आज जेवणामध्ये ना चपाती, शेपूची भाजी, कटाची आमटी विथ भात आणि सलाड पण होतं. असं पोटभर जेवण केलं आणि पोटभर जेवण झाल्याच्या नंतर ना मग गॅस ओटा क्लीन करून घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू उद्या. Bye bye.